नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याची भाजी बनवूया. घरात भाजीला काय नसलं की बटाटे उकडले जातात. तसेच मी ही 4 ते 5 बटाटे उकडून घेतलेली आहे, त्याची साल काढून घेतली आणि छान असे कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. घरातील भाज्या संपल्या म्हणजे फ्रीजमधील भाज्या संपल्या की अशी बटाट्याची भाजी बनते. तसंच माझ्याही घरातील कढीपत्ता कोथिंबीर संपलेली, त्यामुळे फोडणीमध्ये कढीपत्ता घातलेला नाही. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली, त्यानंतर जिरे घातलेले आहेत. 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ते तेलामध्ये घातलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. बटाट्याची भाजी बनवत असताना कांदा थोडासा जास्तच वापरायचा, त्यामुळे भाजी चवीला छान लागते. कांदा नेहमी हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही बटाट्याची भाजी बनवत असताना मी कांदाही वापरते आणि लसूणही वापरते. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये परतून घेते. लसूण कुटून घेत असताना अर्धा इंच आलं छान असं ठेचून घेतलेलं आहे, तेही तेलामध्ये घातलेलं आहे. लसूण आणि अर्धा इंच आल्याचे काप घेतलेले ते छान असे ठेचून घेतलेले ते तेलामध्ये टाकलेले आहे. त्यामुळे भाजीला चव किंवा भाजीला स्वाद छान येतो. मीडियम फ्लेमवरती कांदा छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये हिंग घातलेला आहे, पाव चमचा हिंग घालायचा. हिंगाचा स्वादही भाजीमध्ये छान लागतो. थोडासा हिंग घातला, पुन्हा कांदा परतून घेतलेला आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, साधारणतः 2 मिनिटं तर लागतील. आणि बटाट्याची भाजी बनवत असताना तुमच्याकडे जर लोखंडाची कढई किंवा लोखंडाचा असा तवा असेल तर त्यामध्ये बनवा, चवीला छान लागते. माझ्याकडे तवा होता म्हणून मी तव्यामध्ये नेहमी बटाट्याची भाजी बनवत असताना लोखंडी तव्यामध्ये बनवते, चव छान लागते. अर्धा चमचा हळद घातली, पुन्हा छान असं परतून घेतलेलं आहे. कांदा हलकासा मऊ झालेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आणि उकडलेली बटाटे आहेत ती त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. कुस्करलेला बटाटा त्यामध्ये घातला, छान असं मिक्स करून घेतलं, 2 मिनिटांसाठी परतून घेतलं. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घाला. थोडंसं झाकण ठेवून अर्ध्या मिनिटासाठी वाफ दिली आणि बटाट्याची भाजी तयार झाली. सकाळच्या घाई गडबडीत भाजीला जर काही शिल्लक नसेल तर अशी बटाट्याची भाजी जर बनवत असाल तर या पद्धतीने नक्की बनवा, भाजी चवीला अप्रतिम लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.